ज्या बापरीचा ढाचा पडला त्यावेळेला जे महाराष्ट्रामध्ये जे शिवसेनेक गेले होते त्याच्यामध्ये आणि तो ढाचा जेव्हा पडला तो ढाचा पडल्यानंतर तेथे जो त्या विटा होत्या मी एक मीठ त्यावेळेला बाळाधाजगावकर घेऊ झाले होते त्याच्याकडे त्याचा दोन विटा होते एक आहे त्यांच्याकडे तरी दुसरी बीट आणि त्यांनी जरी भीट बघितली वजन बघितलं तर तुमचं लक्षात येईल

पण आज जरा आता बाळा नांदगावकरांनी जी तुम्हाला दिलेली आहे तो एक ऐतिहासिक दिवस होता आज काय वाटतंय तुम्हाला आज खरं तर ते त्यांना बाळासाहेब ठाकरेंना द्यायचं होतं ते आज नाही आहेत त्यामुळे ते तुमच्याकडे जात आहेत काय वाटलं आज तुम्हाला जेव्हा त्यांनी हे दिलं तुमच्या हातात ते हा तर ढाच्या फाडल्याचा पुरावा आहे आता मला राम मंदिर त्याच्या विटांमधन बांधलं त्यातली पण एक वीट आणायची म्हणजे मी उठली असेल की अजून मला असं वाटतं मंदिर व्हायचंय आज बाळासाहेब नाहीये परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण आहे आणि त्याची त्यावेळीच म्हणजे बाळा नांदगावकरांनी मनात प्रण केला होता की मी देईन आणि ती आज तुमच्याकडे दिलेली आहे आज बाळासाहेब असते तर त्यांना काय वाटतं वाटतंय काय म्हटले असं काय काय म्हटलं तू काय म्हण डायरेक्ट साईटवरती गेलो तो मात्र इतर